आज करूया जाळीदार ढोकळा. त्यासाठी मी येथे पूर्वतयारी करून घेतली आहे. एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता येथे टीनला मी तेल लावून घेत आहे. ह्या ट्रिक आणि टिपसह तुम्ही जर ढोकळा केला तर एकदम छान होईल. येथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा सायट्रिक ॲसिड आणि 6 चमचे साखर घेतले आहे. तसे मी 1 चमचा मीठही घेतला आहे. आता ते मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता येथे आपल्याला हे सर्व चाळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पीठ चाळून नाही घेतलात तरी तुमचा ढोकळा स्पॉन्जी होणार नाही. यासाठी पीठ आपल्याला येथे चाळूनच घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, आणि लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे बॅटर एकदम असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्या म्हणजे तुमचा ढोकळा छान आणि मस्त होतो. ही आपली दुसरी टीप आहे. हे बघा या पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने हे बॅटर हलवून घ्यायचं आहे. येथे मी कोणताही फूड कलर वापरला नाही. हे बघा आपलं बॅटर एकदम छान असं फुललं आहे. आता यामध्येच आपल्याला 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने आपलं बॅटर तयार झालं आहे आणि तेल लावलेल्या टीनला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं टॅप करून हे कढईमध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा याची वाफ न घालवता आपल्याला हे बॅटर एकदम असे झाकून ठेवायचं आहे. येथे आपल्याला आता ढोकळ्याच्या पाण्याची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी येथे थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये राई, कढीपत्ता आणि 1-2 मिरच्या चिरून टाकल्या आहेत आणि 1 ग्लास पाणी टाकलं आहे. तसेच चवीनुसार साखरही टाकली आहे. हे बघा आपला 10 मिनिटात येथे ढोकळा तयार झाला आहे. या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा केलात तर एकदम मस्त आणि स्पॉन्जी होतो. हे बघा आपल्या चाकूला अजिबातच बॅटर लागलं नाही म्हणजे आपला ढोकळा तयार झाला आहे. असेच जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या माझ्या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. हे बघा या पद्धतीने आपला ढोकळा तयार झाला आहे आणि आता येथे आपल्याला हे पाणी टाकून ढोकळा आपला एकदम असा मऊसूत तयार झाला आहे. याच्यावरती तुम्ही ओलं खोबरंही टाकू शकता. मी